नमस्कार, आपली बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या विषयावर चर्चा करणार आहोत की आपण प्रत्येकजण शाळेत जातोच, आपण प्रत्येकजण पालक जे आहेत मुलांना शाळेमध्ये पाठवतातच. तर बऱ्याचदा असं आपलं समज असते आपली की या ठिकाणी शाळा जी आहे ते सर्वस्व आहे, मुलांचं भविष्य घडवण्यासाठी शाळा पुर पुरेपूर आहे. परंतु खरंच शाळा इनफ आहे का, पुरी आहे का? तर यावरती डॉक्टर अमरेंद्र चितळे सर यांचं काय म्हणणं आहे आपण त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे तो पुन्हा एकदा सेंट अँथोनी या शाळेच्या माध्यमातून आपण करण्याचा प्रयत्न करतोय. डॉक्टर अमरेंद्र चितळे सरांशी आपण संवाद साधूयात. काय वाटतं तुमच्या मते, शाळा इनफ आहे का?
आता शाळेत मूल किती तास असतं? साधारण पाच ते सहा तास.
हं.
ओके. बाकी म्हणजे चोवीस तासामधले पाच ते सहा तास, तर आपण सात तास पकडूयात, म्हणजे राहिले अठरा तास.
बरं.
त्या अठरा तासामधले कदाचित आठ नऊ तास मूल झोपत असेल.
हं.
म्हणजे स्लीपसुद्धा इम्पॉर्टंट आहे ना.
बरोबर आहे.
बाकी राहिले नऊ तास.
हं.
म्हणजे याचा अर्थ असा आहे की शाळा जे करते मुलांसाठी ते चांगलं आहे, उत्तम आहे, ते असलंच पाहिजे.
हं.
पण मला असं वाटतं की ते फक्त फिफ्टी पर्सेंट आहे, पन्नास टक्केच आहे.
हं, हं.
बाकीचे नऊ तास ते मूल काय करतंय? म्हणजे अगदी तुम्ही समजा मला विचारलं की जगासाठी, जगाला फेस करायला समजा मुलाला समजा तयार व्हायचं असेल तर is school enough?
हं.
तर मला असं वाटतं की स्कूल is not enough. ह्या ह्याचा अर्थ असा नाही आहे की शाळेत पाठवूच नका <laughs> असं नाही आहे, पण तो म्हणजे तो एक फिफ्टी पर्सेंट भाग झाला.
अच्छा. हां. हं.
ओके. बाकी मग तुम्ही त्या मुलाला काय शिकवताय, ते मूल काय करतंय त्या बाकीच्या आठ नऊ तासामध्ये, त्याच्यामध्ये काहीतरी एक थोड्याफार अशा गोष्टी मुलांनी शिकाव्यात, कराव्यात, ज्याच्यानी एक साधारण एक कन्व्हिक्शन वाढेल की मला हे करायचं आहे आयुष्यामध्ये.
हं. हं. हं.
थोडीफार एक स्ट्रेंथ वाढेल की समजा काही ॲडव्हर्सिटी आली, समजा काही डिफिकल्टी आली तर मग मी कसं फेस करणार आहे.
हं. हं. बरोबर.
ओके. अगदी उदाहरण समजा सांगायचं झालं तर ठीक आहे, शाळेमध्ये शिकवतात, पी टी पिरियड असतो, म्हणजे ते तिकडे खेळतात सुद्धा, आणि आर्टचा सुद्धा पिरियड पिरियड असतो, म्युझिकचा पिरियड असतो, हे सगळं ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
बरोबर आहे. हो, हो. हो. हं.
मग त्याच्यानंतर जेव्हा मूल घरी येतं त्याच्यानंतर खरोखर कुठली पुस्तकं वगैरे मूल वाचतंय का?
हं.
म्हणजे अपार्ट फ्रॉम शा शाळेतले, हां हां म्हणजे की शाळेतली जी पुस्तकं आहे ते सगळं ठीक आहे, पण त्याला आपण वा काय वाचायची सवय लावलेली आहे का?
म्हणजे शाळा सोडून काय करतात?
कुठलं एक नवीन आर्ट आपण शिकवतोय का?
हं, हं.
आणि समजा आणि फिजिकल स्ट्रेंथसुद्धा तेवढीच इम्पॉर्टंट आहे, मेंटल स्ट्रेंथ, फिजिकल स्ट्रेंथ. आणि माझ्या मते एकच अशी गोष्ट आहे जी एकच म्हणजे one of the most important things G mental strength आणि फिजिकल स्ट्रेंथ दोन्ही वाढवतं, that is sports.
हं. अच्छा. हं.
तर म्हणजे स्पोर्ट्स आपल्याला शिकवतं ना की हारलं तर कसं डील करायचं, जिंकलं तर कसं डील करायचं, तर त्याच्यामध्ये ते मेंटल स्ट्रेंथ, मानसिकता वगैरे थोडीशी बरी होते.
हं. बरोबर.
पण that is not the only thing. परत आर्टमध्ये आर्ट समजा काही शिकत असेल, पेंटिंग वगैरे किंवा गाणं वगैरे, त्याच्यामध्ये थोडंफार आयुष्यातला तो रस कळतो.
बरोबर आहे. हं.
क्रिएटिव्हिटी, ते क्रिएटिव्ह सेल्स जे असतात डोक्यामधले ते थोडेसे जागरूक होतात.
हं, हं, हं.
ते सुद्धा <clears throat> ते सुद्धा इम्पॉर्टंट आहे. म्हणजे तर त्या नऊ तासांमध्ये भरपूरदा, आणि हे जरासं दुर्लक्ष केलं गेलेलं आहे पेरेंट्सना, पालकांना असं वाटतं की शाळेमध्ये जे होतं ते सगळं ठीक आहे, ठीक आहेच, काय प्रॉब्लेम नाही आहे त्याच्याबद्दल, पण ओव्हर अँड अबाव, कारण मी तुम्हाला सांगतो का, आता इथून पुढचं जे जनरेशन असणार आहे त्यांना फक्त एकच नोकरी असून चालणार नाही आहे.
हं. हं. बरोबर आहे. हां, हां, हां. बरोबर आहे. हो.
म्हणजे ठीक आहे, लॉ असं म्हणतो की तुम्ही नोकरी एकच करू शकता, पण ह्या मुलांना पुढे जाऊन मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कमची गरज पडणार आहे. एकच नोकरी समजा असली तर कधी तुम्हाला त्या नोकरीवरनं काढतील याचा काही <laughs> भरोसा नाही आहे.
सांगू शकत नाही.
हां, तर मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कम, आणि ते मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कम हॉबीजमधनं होऊ शकतं.
बरोबर आहे. हो. हं.
तर ह्या गोष्टींसाठी समजा तयार करायचं असेल मुलाला तर अलॉंग विथ स्कूल हे बाकीचे जे आठ नऊ तास आहे त्याचं काहीतरी करायला पाहिजे.
हं. अर्थात म्हणजे शाळेवरच संपूर्ण जबाबदारी देऊन नाही चालत, तर या व्यतिरिक्त जे काही तास असतात मुलांनी त्यामध्ये क्रीडा असू द्यात किंवा इतर वाचन असू द्यात किंवा इतर त्यांना ज्या हव्या असतील गोष्टी, सो त्या करणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा आपण ही माहिती घेतलेली आहे. यापुढे सुद्धा असे बरेच विषय घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येत राहू. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रिया देशमुखसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.